हॅलो हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याचा हलवा. त्याची पूर्ण अशी सालं काढून घ्यायची अगोदर आणि त्यानंतर किसणीच्या साहाय्याने किसून घेऊया. वरची सालं काढून घेतलेली आहे. कोवळा भोपळा घ्यायचा शक्यतो, म्हणजे जास्त बी नसलेला भोपळा वापरायचा आहे दुधीचा हलवा बनवताना. पर्यंत गॅसवर कढई तापत ठेवूया. दुधी असा किसून घेतलाय आणि हा जो मधला भाग राहिलाय तर त्याच्या आपण थालीपीठांसाठी किंवा सूप बनवण्यासाठी सुद्धा उपयोग करू शकतो. दुधी तसा पटकन काळा पडतो म्हणून आपण कढईमध्ये आता तूप टाकून घेऊया आणि पटकन आपण तो परतण्यासाठी ठेवायचा असतो. हा एक वाटी दुधी घेतलेला आहे मी आणि तो आता चांगला परतून घेऊया. यामधला आपला ज्यूस पण आपण काढलेला नाहीये. पूर्ण असं कोरडा होईपर्यंत आपण तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. च्या मापानुसार किस टाकलाय त्याच वाटीच्या मापानुसार आपण त्यामध्ये दूध टाकून घेणार आहोत. एक वाटी किस आणि एक वाटी त्यामध्ये मी दूध टाकलेलं आहे आणि त्यामध्येच आता आपण छान शिजवून घेऊया. टाकून झालंय, आपण त्यावर झाकण ठेवूया आणि छान शिजवून घेऊया. वा, मस्तपैकी छान असा हलवा शिजला गेला आहे. असं पूर्ण एकदम दूध आटेपर्यंत आपण हा हलवा असा छान परतून घ्यायचा आणि दुधामध्ये शिजवायचा, म्हणजे मग त्याची चव खूप छान लागते. आता त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत एक वाटी आपण दुधी घेतलेला आहे, एक वाटी दूध घेतले, अर्धी वाटी साखर टाकून घेणार आहोत आणि छान आता असा मस्त त्यामध्ये शिजू देऊया. टाकल्यानंतर वितळायला सुरुवात झालेली आहे, तर आपण आता दोन मिनिटं त्यावर झाकण ठेवूया. एकदा आपण चांगलं हलवून देऊया. वा, मस्त एकदम छान झालाय ना. यामध्ये आपण कलरचा अजिबात वापर केलेला नाहीये आणि दूध पण आपलं जे नेहमीच असतं तेच दूध वापरलेलं आहे.
आपण दोन मिनिटं दुसऱ्या गॅसवर ठेवूया आणि यावर ड्रायफ्रूट परतून घेऊया. किस काळा पडतो तोपर्यंत म्हणून ड्रायफ्रूट दुसऱ्या भांड्यामध्ये छान परतून घ्यायचे. पटकन आपण तूप तापत ठेवून त्यामध्ये हा भोपळ्याचा किस टाकून द्यायचा आहे. नंतर दुसऱ्या भांड्यामध्ये असे ड्रायफ्रूट चांगले परतून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये कच्चेपणा जाणवत नाही. ड्रायफ्रूट परतल्यानंतर त्यामध्ये मी हा थोडासा बारीक ड्रायफ्रूटचा चूर टाकतीये आणि गॅस बंद करतीये. ड्रायफ्रूट परतून घेतलेले आणि आता आपला हा दुधीचा हलवा पण छान असा परतला गेला आहे मस्त. त्यामध्ये प्रथम ही वेलची पावडर टाकून घेऊया. साधारण चार वेलदोडे घेतलेले आणि त्याची पावडर केलेली आहे. आणि हे परतून घेतलेले ड्रायफ्रूट पण टाकून घेऊया. दुधी जितकं असेल ना तितक्या प्रमाणात आपण जर दूध टाकलं ना तर हलव्याला छान अशी चव येते. अरे बनवा पौष्टिक दुधीचा हलवा. अशा प्रकारचा हलवा तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसं झाला आहे तो. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह.